निसर्गातला प्रवास हा नेहमीच प्रभावित करणारा असतो. उंच उंच डोंगर, हिरवागार विस्तीर्ण परिसर, गावाखेड्यातील टुमदार घरं, गावगाडा जपणारी कर्तबगार पिढी आजही हा सोहळा अनुभवत आहे. शेत शिवारं फुलवणारी धरणे, पशुपक्ष्यांचे निवासस्थान असणारी जंगले, असा हा समृद्ध वारसा आज आपण अनुभवणार आहोत.
नमस्कार मित्रांनो, आपल्या Yugandhar Film Production या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं मी स्वागत करतो. आज आपण गुढे आणि चांदोलीची सफर करणार आहे आणि पावसाच्या वातावरणात नुकताच एक दोन दिवसापूर्वी पाऊस थांबला आहे आणि त्यानंतर एक आल्हाददायक असं वातावरण आपल्याला निसर्गात पाहायला मिळते. त्याच अनुषंगानं आज आपण गुढे आणि तिथला परिसर आणि चांदोली धरण आणि आजूबाजूचा परिसर या परिसराची सफर करणार आहे. आज या सफरमध्ये माझ्यासोबत आहे माझे मित्र रोहित सावंत आणि आज दिवसभर आम्ही या व्हिडिओमधून आपल्याला निसर्गाचा आनंद आणि या ठिकाणी जी गावाखेड्यातला निसर्ग आहे तो आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर चला जाऊया.
आजच्या प्रवासाची माझी सुरुवात ही मलकापूरपासून झाली. अमेनी घाटाचे नयनमनोहर दृश्य अनुभवत मी कोकरूड येथे पोहोचलो. मलकापूरपासून कोकरूड 15 किलोमीटर अंतरावर आहे. कोकरूड बसस्टँडजवळ मी रोहितची वाट पाहत बसलो. त्यानंतर कोकरूडजवळच माळेवाडीमध्ये रोहितच्या घरी चहा घेऊन आमचा पुढचा प्रवास सुरू झाला. कोकरूडमधून थोडं पुढे आल्यानंतर एक चौक आहे. त्या चौकातून कराडच्या दिशेने जायचे. कोकरूडपासून साधारण 5 किलोमीटर अंतरावर शेडगेवाडी हे गाव आहे. शेडगेवाडी फाटाजवळ पोहोचल्यानंतर तिथून मुख्य चौकातून आपण उजवा टर्न घ्यायचा. शेडगेवाडीतून पुढे जात असताना वातावरण अगदी तजेलदार असे होते, त्यामुळे प्रवासाचा आनंद द्विगुणित होत होता. शेडगेवाडीपासून पुढे सय्यदवाडी पुढे एक फाटा आहे. तिथून पुढे गुढेसाठी डावा टर्न घ्यायचा. फाट्यापासून आतमध्ये गेल्यावर आपल्याला हळूहळू निसर्ग खुणावू लागतो. वाटेत असंख्य खळाळणारे ओढे दिसतात.
तिथून काही अंतर पुढे गेल्यानंतर अजून एक टर्न आहे, तिथून उजवा टर्न घ्यायचा आहे. जसजसे आपण पुढे जाऊ लागतो तसे डोंगरावर पवनचक्क्या दिसू लागतात आणि याच पवनचक्क्या या गुढे पठाराचे आकर्षण आहे. जसे आपण घाट चढू लागतो तसा निसर्ग आपल्याला पावलोपावली चकित करतो. घाटमाथ्यावरून खाली संपूर्ण विस्तीर्ण परिसर डोळ्याचे पारणे फेडतो. घोंगावणाऱ्या वाऱ्यासोबत मनाला गारवा प्राप्त होतो. विस्तीर्ण पठारावरील असंख्य पवनचक्क्या या सौंदर्यात भर पाडतात. गावोगावी डोंगरांवर वेगवेगळी मंदिरे पाहायला मिळतात. गर्द हिरवाईत मंदिरांचा साज खुलून दिसतो. मनमुराद आनंद घेत प्रवास करत असताना मध्ये एका छोट्या पाणवठ्यावर हे सुंदर असं दृश्य पाहायला मिळाले. जनावरांना अगदी कुटुंबातील व्यक्तीप्रमाणे वागवणारा जिव्हाळा हा ग्रामसंस्कृतीचा पाया आहे. हे प्रेम, हे वात्सल्य आजकाल दुर्मिळ होत आहे. घाटमार्ग उतरत असताना आरळा, मंदूर, चांदोलीचा भाग दिसू लागला.
वाटेवरून जात असताना एक आजोबा भेटले.
आणि तिथनं चांदोलीला जायला रोड आहे ना? हे कुठलं गाव म्हणलं असा? तुम्ही तिथलंच काय? आणि चांदोली धरण इथनं किती लांब आहे? हा, 10 किलोमीटर आहे. 10 किलोमीटर येईल काय? बरं.
त्यांच्याकडे बघून वाटले की निसर्गाला देव मानणारी ही शेवटचीच पिढी.
मित्रांनो, गुढे पठारावरती आपण सफर करतोय आणि गुढे पठारावरील वेगवेगळी ठिकाणं आपण पाहतोय आणि शहरापासून अगदी दूर गावाखेड्यांचा हा निसर्गरम्य परिसर मनाला अगदी उत्साह निर्माण करतोय. म्हणजे कुठल्याही थेरपीची गरज नाही आहे, कुठल्याही कन्सल्टेशनची गरज नाही आहे, काउन्सिलिंगची गरज नाही आहे. जर का तुम्ही काही क्षण या अशा वातावरणात जर का घालवले तर खूप आपल्या मनाला असा उत्साह निर्माण होतोय आणि या परिस्थितीची एकंदर जाणीव ही आपल्याला गावाकडेच आल्यानंतर समजते आणि गावाखेड्यातला हा निसर्ग असाच उल्हासित होत असतोय आणि पावसाळ्याच्या दिवसात तो नक्कीच स्वर्गाहून सुंदर असा म्हणता येईल.
घाट रस्ता संपल्यानंतर आपण पोहोचतो आरळा या गावात. आरळानंतर आपण पोहोचतो मंदूर चांदोली येथे. इथे सुरुवातीलाच सह्याद्री व्याघ्र राखीव प्रकल्प अंतर्गत असणारे माहिती केंद्र आहे. इथेच आतमध्ये हे छोटेखानी गार्डन आहे. मंदूरमधून वरच्या बाजूला एक रस्ता जातो. त्या रस्त्याने आपण थेट चांदोली जंगल सफारीच्या मार्गावर पोहोचतो. डोंगर चढून गेल्यानंतर अगदी उंचावरून चांदोली धरणाचे विहंगम दृश्य नजरेस पडते. हे आहे सह्याद्री व्याघ्र प्रकल्पांतर्गत असणारे चेकपोस्ट. इथून चांदोली अभयारण्य सफारीसाठी जाता येते. इथून जंगल सफारीसाठी कार आणि गाईड सोबत घेतल्याशिवाय आतमध्ये प्रवेश मिळत नाही. इथे गाईड आणि कार घेण्यासाठी प्रति व्यक्ती 250 रुपये चार्जेस घेतले जातात. त्यानंतर आम्ही धरण पाहण्यासाठी गेलो. धरणाच्या दरवाजाजवळ पोहोचल्यानंतर सांडव्याच्या पाण्यात पोहण्याचा आनंद घेणारे तरुण दिसले. स्विमिंग पूलच्या जमान्यात गावाकडील हा स्विमिंग पूल आणि याचा आनंद अवर्णनीयच.
धरणाच्या वरच्या बाजूस जाण्यासाठी पास आवश्यक असतात. पास घेऊनच एंट्री दिली जाते. धरण पाहण्याचे पास तिथे जवळच मिळतात. वारणा धरण या गेटमधूनच आमचा परतीचा प्रवास सुरू झाला. भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.